नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टेक्निकल मराठी गुरु या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की म मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर काय आहे नेमकी ही योजना, तर थोडक्यात आपण बघूया. तर राज्याचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहेत. तर या योजनेची सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. नेमकी काय योजना आहे तर ती संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना सरकार दरमहा एक हजार पाचशे रुपये देणार आहे. तर महाराष्ट्रातील महिला आणि मुलींना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेली आहे. तर आपण आता बघणार आहोत की या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार आहे. तर यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जातील. एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा महिला ज्यांचे एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा उद्देश असा आहे की राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. तर या योजनेसाठी काही कागदपत्रांची आवश्यकता आहे, जी की तुम्हाला मी आता इथे सांगणार आहोत. तर त्यासाठी योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, ज्यांचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपर्यंत असणे अनिवार्य, बँक खाते पासबुक पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटीशर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र इत्यादी कागदपत्रे तुम्हाला या योजनेकरिता लागणार आहेत मित्रांनो. तर हा अर्ज कुठे करावा याबद्दल माहिती सांगणार आहोत. अर्ज करण्याची प्रक्रिया ही अशी आहे की योजनेचे अर्ज पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे सुद्धा ऑनलाईन भरले जाऊ शकतात.
पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येतील. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसतील त्यांनी अंगणवाडी सेविका, बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे किंवा ग्रामपंचायत सेतू सुविधा केंद्र येथे जाऊनसुद्धा त्या महिला अर्ज करू शकतात. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांकडे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती तुम्हाला ही दिली जाईल. जो आपण ऑनलाईन अर्ज भरणार आहोत त्याची पो पोचपावती तुम्हाला ही मिळेल. तर अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल, त्यासाठी तुम्हाला कुठलाही पैसे भरण्याची आवश्यकता नाही. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक राहील, जेणेकरून त्यांचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच राशन कार्ड आणले तरी चालते आणि स्वतःचे आधार कार्ड. हा जो काही gr आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊन देईल, तिथे तुम्ही बघू शकता. स म्हणजे संपूर्ण माहिती ही तिथे बघू शकता तुम्ही. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांनासुद्धा पोहोचेल यासाठी शेअर करा, जेणेकरून इतरांनासुद्धा ही योजनेबद्दल माहिती मिळेल. धन्यवाद मित्रांनो.